जस्ट आम्ही आता करंजा जेटीवर पोचलो. हे बघा, तीन गाड्या, ऑलरेडी एक गाडी होती ना, आमच्या दोन गाड्या. सीन असा आहे का, छोटी बोट असली ना तर पाचच गाड्या घेतात, पाच किंवा चार, आणि मोठी बोट असली तर. आता गाडी बघा कशी आणतात. अलिबागला आम्ही मगाशीच पोचलो. हे बघा, इथं अलिबाग मुख्य पोस्ट ऑफिसला आलतो. आता विचार करा कशासाठी आलतो.
ये रे अरे टोका.
तर अलिबागला आलतो, अलिबाग बीचवर मस्त भारी वाटला. आणि काय गरज नाही आहे गोवा बिवाला जायला. गोव्याला फक्त दारूच असतं आहे आणि तिथं गेल्यावर राईड्स तर करणारच आहो तुम्ही. ती मजा आपण पाण्यामध्ये करतो ती करणारच आहो. आणि तुम्हाला जर अलिबागला आल्यावर राईड्स करायचे असतील तर इथं नक्की या. आपले दादाच बघा. दादा, काय नाव आपला?
दुपारी यांचं डोका लय दुखत असतंय नेहमी.
हा, नुसते कटकट, चला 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 करायला लागली.
ऊन लागते बाई डेंजर.
अरे काय एन्जॉय करायला लागलो तर जरासा एन्जॉय करायचा. नुसता चला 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 काय.
एन्जॉय करायला नाही.
नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. चिक्कार दिवसांची, भरपूर दिवसांची, म्हणून वाटतंय दिवाळीपासून ब्लॉग येतच नव्हतं आपलं. तर अजून पुढे येतील का नाही माहिती नाही, पण ट्राय करतोय. आज चाललोय आम्ही, कुठे चाललोय तेजू?
अलिबागला.
तर अलिबागला चाललोय फिरायला, मस्त एन्जॉय करायला.
फिरायला नाही चाललो.
नाही का, एन्जॉय करायला नाही चाललोय. माझा मित्र नितीन सोबत आहे आणि दिव्यांशी सोबत आहे. तर मस्तपैकी चाललोय आपली बाईक घेऊन. चौबल शीट, चौबल शीट नाही, दुसरी एक बाईक आहे. जास्तच पकवते असं वाटत असेल तुम्हाला, पण असं काही नाही आहे. तर दिव्यांशी आहे, दिव्यांशी गाडी आणि माझी गाडी. आज गाडी घेऊन चाललो डायरेक्ट बोटींशी, म्हणजे करंजा साईडशी, करंजा टू रेवस, रेवस डायरेक्ट अलिबाग. तर प्रवास बघूया कसा काय. आणि अलिबागला आमचा एक काम आहे छोटासा, तर तो काम झाला पाहिजे आज, तोच महत्त्वाचा काम आहे. तर तुम्हाला नंतर मी म्हणजे थंबनेलमध्ये जर काम झालं तर दिसेलच तुम्हाला, तरी पण मी नंतर तुम्हाला सांगेन काय काम आहे आपला अलिबागला. तर कंटिन्यू राहा. आजचा बघूया कसा दिवस जातोय. चांगला गेला तर मस्तच वाटेल. तर जाऊया, तर निघूया. जस्ट आम्ही आता करंजा जेटीवर पोचलो. हे बघा, तीन गाड्या, ऑलरेडी एक गाडी होती ना, आमच्या दोन गाड्या. सीन असा आहे का, छोटी बोट असली ना तर पाचच गाड्या घेतात, पाच किंवा चार, आणि मोठी बोट असली तर 10 गाड्या घेतात. तर आमचं नशीब चांगलं आहे आज, तर आलो लवकर. आणि म्हणजे लवकरच नाही बोलू शकत, टायमिंगवर आलो. आणि आमच्या दोन गाड्या ऑलरेडी, म्हणजे तीन गाड्या आहेत, तर आमची गाडी जाऊ शकतोय. नशीब चांगलं हो आपलं.
एक नंबर मग.
जाम घाई घाईशी आलो आम्ही, तर आता जाऊया. हे बघा, आपल्या गाड्या जाते नाही बोटमध्ये, बोट पण आले बघ समोर. हे आहे करंजा जेटी. इथनं डायरेक्ट आपण रेवसला जाऊ.
पाण्यान परल मोबाईल.
नाही, हे बघा समोरची आली बोट. ही जरा मोठी वाटतंय, काय माहिती समज नाही. क्लायमेट एक नंबर आहे सकाळ सकाळचा. पहिल्यांदा ऊन घेतला सकाळचा. काय माहिती त्यांचा. जाऊया.
पण एक गेम खेळू काय ना, पूर्ण मोबाईल मी जाते पाण्यात
जाशील तू पाण्याला हात लाव, हात तरी लावून दाखव. यो गेम खेळायला आलाय का पाण्याचा? या अशा प्रकारे गाड्या येतात आतमध्ये. जरा ओटी एकदम परफेक्ट आहे म्हणून काय वाटत नाही बघा, डायरेक्ट समोर समोर गाडी जाता. आता मस्तपैकी वडापाव आणलेत, फेमस वडापाव स्पेशल.
फोटो घेतला ना मी. किती लागतील फोटो मला? पाच
नाही माहिती.
चार पाच लागतील फोटो.
बोललाच नाही तू का?
वडापाव कुठला आहे? कुठला वाटतंय?
शक्तीचा.
शक्तीचा. शक्तिवान लगेच तेच समजतंय.
यायला आणि व्हिडिओ बघली तर परत बोलेल.
तुला एक ठिकाणी मी वडापाव खाल्ले नाही, तू बघ, ती टेस्ट करून बघ, तू पण अजून काहीतरी बोलशील.
हम्म. या नोटी विकायला जाते का तुम्ही दाखवलेलं असतं जुन्या नोटी आहेत.
दे माझ्याकडे, मला लागतील त्या.
ते का मी ते मला पैसे
अरे कमवत तुला नाही पैसे कमवता येणार. हे बघा, कोणाला पाहिजे का नोटे?
कधीचे आहे बाई? हे बघ कधीचे आहे,
हे हिचं 1 लाख कर, हिचं 1 लाख भेटेल आपल्याला.
कधीचे आहे माहिती आहे? एक नाही कधी सालचे आहे नाही, इयर नाही का?
100चे.
जाऊ दे सोड.
पण लय लय जुने आहे पुणे.
जाऊ दे बघा. ठेव त्या, ठेव, लागते ना आपल्याला.
हा, हे आणि ही आपली आपली नाही पाटली.
पाटली आपली हे आपल्या नाही आहेत का? नेपाळ,
10 किती रुपये?
नेपाळ आहे.
नेपाळला आहे काय?
10 रुपया, 10 रुपया.
10 रुपये हे आपले.
एक आपल्या ठेव, नीट ठेव. कसा डायरेक्ट वर्षी. आणि गाडी येणार इकडची गाडी येईल आता. गाडी बघा कशी आणतात. बाबा कशी दिव्यांशू आता गाडी? पाणी आहे ना, स्लिप होत आहे, ब्रेक पण नाही. दिव्यांशूची गाडी आले आले आले.
हेल्मेट घाल.
आता आपली गाडी राहिली लास्ट, मग जाऊया फासा फस फास्ट फास्ट.
दुपारी घाल कशा म्हणजे किती किती
चालेल चालेल, चला जाऊया आता. हा घेते. चला तर तेजू बोलतोय अलिबागला पोहोचलोय, म्हणजे अलिबागला नाही रेवसला पोहोचलोय. तर अलिबाग पर्यंत मीच गाडी चालवी आहे, म्हणजे तिला भारी वाटायला लागलाय. इथं समुद्र बघितलं ना तर साईडलाच जाम भारी वाटायला लागलाय. तर रायडर चेंज, चलो. गॉगल घातलास काला, स्पीड ब्रेकर असता काला, डायरेक्ट उडव. ड्रायव्हर चेंज. एक नंबर तुझी कंबर, एक नंबर एक नंबर. क्लायमेट जाम बरे आहे आणि हवा एकदम थंड थंड येते ना.
जाम थंड, 8:45 वाजले तरी बाई एवढी थंडी आहे.
नंतर नंतर 12 वाजता कसा गरम होईल, लय लय गरम होईल. आता थंड थंड आहे. तुम्हाला नंतर सगळं सांगताय हो, लास्ट पर्यंत ब्लॉग बघा. आता कंटिन्यू आपला येत जातील ब्लॉग, जाम मजा येते.
बाबा.
अलिबागला मी मगाशीच पोहोचलो. हे बघा इथं अलिबाग मुख्य पोस्ट ऑफिसला आलतो. आता विचार करा कशासाठी आलतो.
ते पण असतं मग आमच्या गावाला
हो, तो पोस्ट ऑफिस आला ना आतमधला.
तो जिथं आम्ही गेलो तो ना लास्ट वाला तो जाम चांगला होता.
तर आता फायनली आम्ही व्हेरिफिकेशन केलं आहे, म्हणजे पासपोर्ट करायला आलतो आम्ही. तो झाला आता आमचा, मगाशी झालतो, लगेच झाला आमचा पटकन. आपलीच माणसं आहेत आतमध्ये, आम्हाला वाटलं वेगळाच काय असेल का, पण लगेच झाला पास. म्हणजे आणि डिजी लॉकर असतं ना, डिजी लॉकरमध्ये लगेच होऊन जातं. तर झालं तर आपण जाऊया फिरूया अलिबागमध्ये आता.
आधी पण सोबत होतं, फाईल मध्येच होतं रे.
आता जाऊया अलिबागमध्ये फिरूया.
मी काय आणलं नव्हतं स्वतः फाईल.
मेन म्हणजे काय लागतं माहिती आहे का नाही, डिजी लॉकर आहे ना, यो मेन आहे. डिजी लॉकर असला आणि त्याच्यामध्ये तुमचा सगळा असला ना, आधार कार्ड, पॅन कार्ड, विषयच क्लिअर. आणि डिजी लॉकर लय महत्वाचं आहे. जाऊया. फायनली पोचलोय अलिबागला. अलिबाग बीच पहिल्यांदा आलोय मी. हे बघा अलिबाग कसं. आता तू एकटी आहे, आमची मेजॉरिटी आहे, काय बोलू शकत नाही, पण बिल तीच भरणार आहे सगळीकडे.
बाबा बाबा तू माझ
संपला विषय वहिनी, तुम्ही आमच्यानेच राहा.
एक नंबर. आणि समोरच बघा किल्ला आहे, बीचच्या समोर एक नंबर. कसं आहे, भरलाय, भरते भरते, इथं अख्खा बीच भरलेला आहे. हे बघा राईड बीट सगळ्या चालू झाल्या.
बुधवार आहे आता कोणतरी.
कशी वाटते मॅडम?
काय करणार, कामच असं निघला का बॅग घेऊन यावायला लागला.
सावकाश सावकाश. कसं वाटतंय?
कसं वाटतं, भारी वाटतं,
सेम सेम पिरवाड, फक्त भारी वाटतंय इथं.
क्लीन आहे.
क्लीन आहे, एकदम क्लीन आहे, जाम भारी आहे.
पिरवाड पण क्लीन ठेवण्याचा प्रयत्न आज लोक ऐकत नाही.
तेच आहे ना. आणि समोर बघा एक नंबर. कुठला किल्ला आहे काय माहिती नाही. कुलाबा किल्ला आहे, कुलाबा किल्ला बहुतेक.
तिथे पण जाऊ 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 शकतो ना आपण, हा का तो जास्त आहे.
हा चल जाऊ चा. ए किंग फिशर आहे ना यो? किंग फिशर मस्त आहे रे. आली लहान पोरं झाली बाई.
लहान पोरांचं नाही, तो जिमचं आहे.
हा ऍक्च्युली ऍक्टिव्हिटीज जात
ते आता पाय लागते.
कसं
हा पुढं बरोबर. हा
<laughs> जमतंय का? जमतंय. फिटनेस आहे भाई, फिटनेस.
दुसरा.
हे आता ना एक घे आमचं घे,
मग मी नाही करणार.
तू नको करूस.
लेग लेग काय काय भेटणार नाही ना. Leg press, leg press, leg press.
अरे अरे, लोक बीचवर राईड करायला येतात आणि हे जिम करायला आलं. कसंच
डायरेक्ट कंबर जाईल.
आपल्या इथं जैन बिडीम नाही हो.
असं नाही आहे.
हाय सेम बाबा.
वहिनी काय काय बघलो तुम्ही काय आहे?
हा नाही माहिती.
हा.
यो काय आहे?
सगळं आहे.
इथं कमला आपले हॉलच्या बाजूला
हे सगळं याच्यापेक्षा जास्त.
त्याच्यापेक्षा भारी आहे.
भारी नाही.
कमरेचा
छाती.
कणा आहे ना तुटतो.
छाती बालू बालू छाती.
काय? ही बघ कसली कंबर, एक नंबर फ्री होते.
त्यांच्या गाडीवर जाऊन फोटो घ्या.
चलो राईट चालू. थांब रे.
फिरवते फिरवते तो. नाही नाही, गेले आपल्या. वहिनी घ्या.
या तुम्ही पण या.
तू येताना घे.
तुम्हाला पण जायचंय? आम्ही नंतर बघ.
मला व्हिडिओ काढायचे यांचे.
तू येत
मग येते इथं बसते, चल.
बस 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 बस.
बसू शकतो ना? येऊ.
आल्यावर.
आल्यावर हा चालेल.
जरा बरा वाटला, भारी वाटलं जरा. म्हणजे ज्या बघता गोव्या बिव्याला जातो ना ते सेम म्हणजे अलिबाग मध्ये आहे. काही गरज नाही गोव्याला जायला. गोव्याला फक्त दारूच असतं आहे, दुसरा काही नाही. इथं राईड्स बीड्स ज्या गोव्याला जाता करता ते इथं सगळं आहे. राईड्स म्हणजे समुद्रामध्ये जे राईड्स आहे बघा, हे बाईक वगैरे सगळं आहे. तर अलिबागला आलतो, अलिबाग बीचवर मस्त भारी वाटला. आणि काय गरज नाही आहे गोवा बिव्याला जायला. गोव्याला फक्त दारूच असतं आहे आणि तिथं गेल्यावर राईड्स तर करणारच आहो तुम्ही. ती मजा आपण पाण्यामध्ये करतो ती करणारच आहो. आणि तुम्हाला जर अलिबागला आल्यावर राईड्स करायचे असतील तर इथं नक्की या. आपले दादाच बघा, दादा, काय नाव आपला?
आयुष वरसोलकर.
अच्छा, मग काय राईड्स वगैरे आपल्याकडे?
आपल्याकडे राईड्स असतात, ड्रॅगन असतं, डिस्को असतं, बनाना असतं, बंपर असतं, जेटस्की राईड असतं. आपल्याकडे कॉम्बो पॅरासेलिंग सुद्धा आहे. आपल्याकडे 3 राईडचा कॉम्बो असतं, 4 राईडचा कॉम्बो सुद्धा असतं, 5 राईडचा कॉम्बो सुद्धा असतं. जर तुम्ही इंडिव्हिज्युअली केलात तर तुम्हाला त्या रेटने होऊन जातं. अदरवाईज तुम्ही जर पॅकेज करता तर तुम्हाला कंजेशनमध्ये पॅकेज होऊन जातो, इन्क्लूड राईड असला तर. पर पर्सनचा पॅकेजचा रेट असतो 700 पर पर्सन, 4 राईडचा 900 पर पर्सन.
अच्छा, काय काय असतं त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये तुम्हाला जेटस्की मिळू शकते 4 राईडमध्ये, बनाना असतं, एक स्लायडर सोफा असतो आणि एक स्लायडर स्लीपर असतो.
अच्छा,
एक अदरवाईज एक तुम्हाला ड्रॅगन राईड सुद्धा मिळू शकते इन्क्लूड, किंवा एक डिस्को चक्री सुद्धा मिळू शकते.
ओके. तर हे बघा, अशा गाड्या पण असतात का आपल्या?
ATV सुद्धा असतात.
अच्छा,
सर्व राईड्स आपल्याकडे अवेलेबल असतात.
ओके. तर बघा या तुम्ही आलात ना का दादा इथं बसलेच असता ना लोकेशनवर.
मला कॉन्टॅक्ट नंबर हवा असेल ते 8308386038 कॉन्टॅक्ट करून आलात, दादांचं नाव घेतलं कंजेशनमध्ये.
आपलं नाव घेतलं तुम्हाला अजून डिस्काउंट भेटेल. तर नक्की या अलिबागमध्ये, आपलीच माणसं आहेत, आपलीच लोक आहेत. तर या आणि मस्त मजा करा, एन्जॉय करा. हे बघा इथं, हे बघा किल्ला पण आहे समोरच.
किल्ला सुद्धा आहे पाहण्यासाठी तुम्हाला.
हे अशा राईड्स असतात. पॅराशूट वगैरे नाही का आता?
पॅराशूट असतं सर, पॅराशूट पण असतं.
असतं का? ओके. तर
सर्व राईड्स असतात. किल्ला आहे तुम्हाला पाहण्यासाठी. जर तुम्ही हाय टाईडला आलेत तर तुम्हाला बोटीने जायचं ऑप्शन असतं. अदरवाईज जर लो टाईड असलं तर तुम्ही घोडागाडी या वॉक करून पण जाऊ शकता.
ओके,
ते ऑलमोस्ट गोवामध्ये सर्व राईड आहे.
तर या नक्की आल्यावर तुम्ही दादांना भेटा.
राईड सर्व आहेत आपल्याकडे.
कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शन मध्ये देते आणि समोर पण देत आहे. कॉन्टॅक्ट करा, या डिस्काउंट भेटेल तुम्हाला. आपलं नाव सांगलात नितेश आणि तेजूचा तर नक्की भेटेल. तर आम्ही पण एन्जॉय करतो आता. धन्यवाद दादा.
धन्यवाद, thank you.
चला आता सकाळ सकाळ आलो तेव्हा जाम थंडी होती, तेव्हा काय वाटत नव्हतं. आता 12 वाजलं तर जाम ऊन आहे, लगेच घाम फुटला. आता जाऊया कुठेतरी, खाऊया काहीतरी सी फूड, काहीतरी खावाच. सी फूड, सी फूड जाऊया आता. चलो.
व्हेजिटेरियन.
यो व्हेजिटेरियन आहे बाबा बाबा बाबा. जाम मजा आली. तुम्ही पण या आणि एन्जॉय करा अलिबागला.
आपण येताना
आम्ही यावेळी म्हणजे एन्जॉय करायला नव्हतं आलो, तुम्हाला माहिती आहे आम्ही पासपोर्टसाठी आलतो. पण एक दिवशी एन्जॉय करायला येऊ तेव्हा सगळा आतमध्ये राईड्स वगैरे फिरू. तुम्ही या, राईड्स वगैरे फिरा, मजा करा, एन्जॉय करा. चला आता जाऊया आपण कुठेतरी खावाला, पोट पूजा करू.
इकडचं नको रेस्टॉरंट.
इकडचा नको, आपण मस्त गावठीवाला बघू. चल.
जाम गरम झाला तर लिंबू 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 पाणी पिवाची इच्छा झाली.
लिंबू पाणी ब्रेक.
लिंबू पाणी ब्रेक, लिंबू पाणी ब्रेक का? लिंबू पाणी.
पाणी लिंबू ब्रेक.
दुपारी यांचं डोकं लय दुखत असतंय नेहमी.
हा, नुसते कटकट, चला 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 करायला लागली.
ऊन लागते बाई, डेंजर.
अरे काय एन्जॉय करायला लागलो तर जरासा एन्जॉय करायचा. नुसता चला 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 चला, काय चला चला चला.
एन्जॉय करायला नाही.
मी याच्या मुलं आमचं मग भांडणं होता.
गाडी देस वहिनी ना, आपण टेबल सीट येऊ.
तू खरोखर जामच जवळ आहे रे. मला वाटलं का लय लांब आहे का रे, वशी लय जवळ आहे. शपथ, येऊया आपण सगळं आता.
आपण येऊ.
पोरा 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 पोरा, पोरीला
पोरा पोरा.
दिव्यांशूला लांब म्हटलंय.
आणायचंच नाही आपण आता.
नाही.
पोरा पोरा तर किती पोरा, तिघच जण जाऊ.
अजून पोरा आमची बाबा,
मग
मग अनमोलला घेऊ, ते स्वप्नीलला घेऊ शेजारच्या.
सांग रे ना. हे आणि काय घेतला यो नीला
चेस. Odd man out.
दिलाय अरे.
ऑरेंज आहे.
Odd man out.
On minute. एवढा भारी असं लोकेशन आहे ना, लय भारी लोकेशन आहे यो. जवळच्या जवळ, आपली जवळच आहे उरणशी रेवसच्या इथं. आणि बघा मस्त चिल्ली मागवली, जाम भारी वाटते. दे रे जराशी काय दे.
हा.
ये दिलं.
याला काय म्हणलंय?
मी काय नाही, मी मला व्हेज बिर्याणी मागितलं.
नाक बा हे बघ कसा. दिव्यांशीला उपवास आहे बाबा. त्याच्यासाठी काहीतरी स्टॅटस मागवता ना.
तो नको बोलतो, मसाला पापड मागव.
हा ग.
ये क्या स्टार्टर खाने का टाइम है क्या?
तो क्या खाने का?
तो या का ना शिमल्या.
सीधा खाना खाने का, मेन कोर्स खाने का सीधा.
शिमला का? असा पण तू काय बोलला, यो काय बोलायला माहितीये ना?
काय
नाही चालतंय साईड में वाला.
अगं कोबीचं सुटलं आहे पूर्ण.
अजून अजून मागवलाय सी फूड मस्तपैकी खावाचा दंब.
थंडा पीके satisfaction.
Chicken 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 झाला आणि पॉपलेट ची थाली, सुरमई फ्राय कडक मध्ये.
chicken भाकरी जा एकाने जा रे
कसा कसा वाटतोय?
काय पाहिजे बोला.
चल चल चल.
भाकरी एक्स्ट्रा सांग एक आणि असं आणि असं काय आहे का माग.
मग मी चाललोय सांगा.
दिव्यांशू का रे, मला जावं लागेल आतमध्ये. आमचे दिव्यांशू ॲज व्हेजिटेरियन आहे, तर त्याला त्याची ऑर्डर ही झाली का? बिर्याणी, व्हेज बिर्याणी, व्हेज बिर्याणी सांगतेली चालू आहे ना?
कोणता व्हेज बिर्याणी चालू आहे. झाली ना? ओके ना?
ओके.
तर मस्तपैकी चिकन थाली पण आली आणि पॉपलेट थाली आणि सुरमई फ्राय. तर खाऊया मस्तपैकी.
खाऊया आणि भेटूया.
भेटा भेटाचा नाही, मस्तपैकी टेस्ट करून सांगतो तुम्हाला कशी आहे ती.
एकदम घरगुती टाईप.
घरगुती टाईप आहे.
यो ठेवा होती तिथं. रस्ता नाही मला माहिती.
रस्सा बघा एकदम म्हणजे बोलतात ना यो घरात बनवलेलाच आहे, पण अलिबाग स्पेशल रस्सा आहे.
घरात बनवला
मस्त आहे.
बघूया.
चिकन
मस्त सेम घरगुती एक
घरगुती घरगुती एक नंबर. बंद नको करू. खूप मस्त जाम भारी.
मस्त. चिकन घ्या.
चमचा द्यावं.
पापलेट बघा अप्रतिम आणि
बस बस बस.
हा प्रीतम भरतो ना मी.
अप्रतिम अप्रतिम अप्रतिम.
अप्रितम.
जाम भारी. आणि चिकन मध्ये बघू, चिकन मध्ये नितीन
सुप्रीम पत्तरिंब लागतो.
चिकन कसला सुप्रीम राम
चिकन बघूया.
हा, एक नंबर
चिकन चिकन
लाजवाब.
कडक
वाव
वाव,
सुप्रित्रम.
चप्पल चप्पल घरगुती आणि टँगी टँगी बोलतात ना, एक नंबर
चप्पल. मला वाटतं देवेशनी सोडावा आता.
एक नंबर
मी सोडलाच आहे भाई.
एक नंबर. हा बाबा, हा कोणाचा धाबा आहे काय माहिती नाही, पण मित्र येते इथं घेऊन.
कितना भी अच्छा होने दे, नहीं खाएगा.
आम्हाला काय माहिती नाही कोणाचा धाबा काय आहे ते, पण शप्पथ सांगतोय मनापासून, जाम बरे जाम बरे.
वाव, बालू कांदा बघ.
कधी आलो ना रोडमध्येच लागतंय अलिबागला जाताना, गोकुळ म्हणून आहे ना, हा
गोकुल
बाहेरचे दाखवू बोर्ड, बाहेरचे बोर्ड दाखवू आपण.
तिथंच आहे.
नंतर दाखवतो.
नंतर दाखवतो बाहेरचा लोकेशन. जाम बरे जाम बरे जाम बरे, खरंच एक नंबर. आता खाऊया पोट भरून. चला नितीन खाऊया.
आलो.
तर मित्रांनो जेवलो मस्तपैकी, जेवण झाला बाई, बिल पण आला, पोटभर जेवलो, भारी वाटला. आणि आजचा अलिबागचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
रात पहिले रात झाला.
आणि काय माहितीये का, आज आम्ही पासपोर्ट म्हणजे व्हेरिफिकेशनला गेलतो. थोडे दिवसांनी आमचा पासपोर्ट येईल, पण मस्तपैकी म्हणजे बोलताना गेलो झटपट असा व्हेरिफिकेशन झाला.
1340.
चांगला दिवस गेला आजचा, भारी दिवस गेला. आणि कमेंट करा भरपूर, म्हणजे त्याचा मोटिवेशन आम्हाला येईल. आणि आम्ही खरोखर मला जाम इच्छा असतं ब्लॉग बनवायची, पण काही कारणाने बनवायला नाही भेटत. आणि आज बनवला. आणि शॉर्ट व्हिडिओ तर आपल्या येतच असतात आपल्या इन्स्टा IDला, यूट्यूब शॉर्टला. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, टाटा, लवकरच भेटू.
होय, बिल भरा, बिल भरा.
काय बिल भरू, बिल भरू, बिल भरू, भरू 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 भरू. चला बाय बाय.